नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी चमचमीत झणझणीत अशी Veg Koolhapuri. आपल्याकडे पाहुणे आले असतील किंवा काही कार्यक्रम असेल किंवा काही स्पेशल खाण्याची इच्छा असेल तर ही भाजी नक्की ट्राय करून पहा. आजची ही Veg Koolhapuri मी बनवणार आहे Agaro रेगन्सीच्या ह्या Tryply पॅनमध्ये. हा आहे Agaroचा Tryply pan, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, भात किंवा आपल्याला हवे ते पदार्थ बनवू शकतो. ह्या पॅनला हे छान असं झाकण दिलेलं आहे, ज्यामुळे भाज्या शिजवताना, भात शिजवताना आपल्याला वेगळं एक्स्ट्रा झाकण ठेवायची गरज पडत नाही आणि याला व्यवस्थित फिट बसेल अशा पद्धतीने हे झाकण आहे. हा जो पॅन आहे याला 5 वर्षाची वॉरंटी सुद्धा इथे दिलेली आहे. युजर मॅन्युअल आणि वॉरंटी कार्ड आपल्याला ह्या पॅनसोबत मिळतं. अतिशय छान असा आकार ह्या पॅनचा आहे. दुसरं म्हणजे याचं हे जे स्टील मटेरियल आहे ते अतिशय जाड आहे आणि ट्रायप्लाय म्हणजे याला 3 लेअर दिलेल्या आहे, ज्यामध्ये पहिली आणि जी शेवटची लेअर असते ती असते स्टीलची आणि आतमधली लेअर असते ॲल्युमिनियमची, ज्यामुळे आपला पदार्थ या पॅनमध्ये अजिबात करपत नाही. शिवाय हा जो पॅन आहे हा आपण गॅसवरती तर वापरू शकतो, त्यासोबतच आपण इंडक्शनवरती सुद्धा हा वापरू शकतो. आणि दुसरं म्हणजे डिशवॉशरमध्ये सुद्धा आपण हा जो पॅन आहे तर हा धुवू शकतो, म्हणजे हा डिशवॉशर सेफ आहे, इंडक्शन सेफ आहे, अगदी रफ अँड टफ असं हे मटेरियल आहे. हा जो पॅन आहे हा आहे 2.5 लिटरचा, म्हणजे 2.5 लिटरचा. जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिकडून तुम्ही हा परचेस करू शकता. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर गॅसवरती हा पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये 2 छोटे चमचे तेल टाकायचं. यामध्ये 1 वाटी फ्लावर, 1 वाटी वाटाणे म्हणजे हिरवे मटार, अर्धी वाटी बटाटे, अर्धी वाटी श्रावणी घेवडा म्हणजेच बीन्स, 1 छोटी वाटी मी इथे गाजर घेतले, 1 छोटी वाटी शिमला मिरची आणि पाव वाटी कांद्याचे असे मोठ्या आकारात केलेले काप. आता हे सगळं आपल्याला ह्या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या तेलात चांगल्या परतून झाल्या की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. अर्धा चमचा मी याच्यात मीठ टाकून घेतलं. त्यानंतर पाव चमचा याच्यात हळद टाकायची आहे. हळद आणि मीठ घालून आपल्याला ह्या भाज्या पुन्हा तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या जर तुम्ही सुरुवातीला थोड्याशा उकडून घेतल्या तरीसुद्धा चालेल, पण मी इथे तेलातच ह्या थोड्या शिजवून घेणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला ह्या भाज्या अगदी 60 ते 70% शिजवायच्या असतात, म्हणजे पूर्ण शिजवायच्या नसतात, ह्या कच्च्याच ठेवायच्या असतात. तर झाकण ठेवून ह्या भाज्या मी अगदी 5 मिनटं मंद गॅसवरती शिजवून घेतल्या, म्हणजे वाफवून घेतल्या थोडक्यात.
त्यानंतर पुन्हा हे छान एकजीव करायचं. आता ह्या भाज्या थोड्याशा शिजलेल्या आहेत, ह्या आपण बाजूला काढून घेऊ. तर आता आपल्याला व्हेज कोल्हापुरीसाठीचा स्पेशल मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं. त्यानंतर त्यात 3 मिरे, 2 लवंग, 2 छोटे दालचिनीचे काप आणि 2 हिरवे विलायची म्हणजेच वेलदोडे टाकले. 3-4 लाल मिरच्या टाकायच्या. अर्धा चमचा इथे मी जिरं टाकलंय आणि 1 चमचा धने टाकलेत. त्यानंतर पाव वाटी आपल्याला याच्यात खोबरं टाकून घ्यायचं आहे. मी इथे सुकं खोबरं वापरलं आहे, पण जर तुमच्याकडे ओलं खोबरं अवेलेबल असेल म्हणजे ओलं नारळ अवेलेबल असेल तर तुम्ही त्याचा वापर करा, अजून चव छान लागेल. आता हे जे खोबरं आहे हे या तेलामध्ये मी चांगलं परतून घेते आणि सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे खोबरं चांगलं परतून झालंय. आता याच्यात अगदी पाव चमचा म्हणजे पाव टीस्पून खसखस टाकून घेतली आहे. खसखस नसेल तर इथे थोडेसे तीळसुद्धा आपण टाकू शकतो. आता खसखस टाकल्यानंतर हे पुन्हा अगदी मिनिटभर परतून घेऊ. गॅस बंद करायचा आहे. हा मसाला थंड झाला की मिक्सरमध्ये काढायचा. आता हे जे सगळे पदार्थ आहेत यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे ही मसाल्याची जी पेस्ट आहे ती तयार झाली, म्हणजे आपलं भाजीसाठीचं वाटण तयार आहे. आता आपल्याला टोमॅटो प्युरीसुद्धा बनवायची आहे. तर टोमॅटो प्युरी बनवण्यासाठी इथे मी घेतले 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, ते असे मोठे काप करून मिक्सरच्या भांड्यात घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला भिजून घेतलेले काजू आणि मगजबी टाकून घ्यायचे. तर इथे मी 5 ते 6 काजू आणि थोडेसे वॉटरमेलन सीड ज्या असतात तर ते भिजत ठेवल्या होत्या, एक 15-20 मिनटं भिजलेले असतील. आता हे सुद्धा मिक्सरमधनं चांगलं वाटून घेऊ. तर आता टोमॅटो प्युरी तयार आहे, मसाला तयार आहे, भाज्यासुद्धा आपल्या परतून झालेल्या आहेत. आता फक्त आपले व्हेज कोल्हापुरीला फोडणी द्यायची बाकी आहे. तर त्यासाठी पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचं. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातले. आता हे जिरे चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर एक लाल मिरची आणि त्यात अगदी बारीक चिरलेला कांदा. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत, अगदी बारीक चिरायचे आणि हे कांदे या तेलामध्ये चांगले सोनेरी होतील इथपर्यंत परतून घ्यायचे. बरं, इथे आपण ज्या मिरच्या वापरतोय त्या आपल्याला अगदी झणझणीत ही भाजी बनवायची असेल तर छान लवंगी मिरची किंवा जी गुंटूर मिरची असते जी तिखट असते तिचा वापर करा आणि रंग हवा असेल तर त्यासाठी काश्मीरी किंवा बेडगीचा वापर करा. आता कांदा परतून झाला की लगेच आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं, सगळे जे खडे मसाले होते त्याचं आणि खोबऱ्याचं जे वाटण बनवलं होतं ते टाकायचं आणि हे वाटण टाकल्यानंतर त्याला तेल सुटेल इथपर्यंत परतून घ्यायचं. बरं, ही सगळी जी प्रोसेस आहे ती आपल्याला मध्यम गॅसवरती करायची, म्हणजे आपले जे वाटण आहे किंवा मसाले आहेत ते अगदी चांगले परतले जातात.
आता वाटण परतून झालं, यामध्ये टोमॅटो प्युरी टाकू. टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर आपल्याला ही पुन्हा चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत याला छान तेल सुटत नाही आणि हे जे टोमॅटोचं थोडंफार जे पाणी असतं तर ते पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. तर साधारण 5 मिनटं मी हे चांगलं परतून घेतलं. हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर हे पहा मसाले अगदी छान परतून झालेले आहेत, त्याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, 2 ते 3 चमचे लाल तिखट घालायचं आहे. आपल्याला किती तिखट ही भाजी हवी आहे त्या अंदाजाने, पण Veg Koolhapuri आहे त्यामुळे तिखट थोडंसं जास्तच जाईल. आता तिखट आणि हळद टाकल्यानंतर मसाले पुन्हा परतून घेऊ. आता ह्यावेळी हे मसाले खूप जास्त परतण्याची गरज नाही आहे. अगदी 2 मिनटं हे मसाले छान परतून घेतले की लगेच याच्यात आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या घालायच्या. आता ह्या भाज्या टाकल्यानंतर ह्या मसाल्यामध्ये चांगले एकजीव करायच्या. हे पहा, भाज्या या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घेतल्या. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे ही भाजी बनवताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे, कारण आधीच आपण भाज्या थोड्याशा शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे जर गार पाणी टाकलं एकतर भाजीचं टेम्परेचर लगेच खाली येतं, त्यामुळे तिची चव बिघडते आणि दुसरं म्हणजे पाणी गरम होताना भाज्या थोडे जास्त शिजतात, तर त्यामुळे भाजी उकळली जाणार नाही, पण ज्या आपण बाकीच्या भाज्या घातल्यात त्या थोड्या जास्त शिजतील म्हणजे गाळ होतील, तर त्यामुळे अगदी गरम पाण्याचा वापर करायचा. आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकलं, एकजीव केलं, चवीप्रमाणे मीठ घातलं. आता हे सगळं पुन्हा एकदा छान ढवळून घ्यायचं आणि आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला ही जी Veg Koolhapuri आहे ती छान शिजवून घ्यायची, म्हणजे ह्या ज्या भाज्या आहेत त्या पूर्णपणे शिजवून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, एक 7-8 मिनटं मध्यम गॅसवरती भाजी उकळून घेतली, भाजीला छान उकळी फुटलेली आहे. आता हे पुन्हा एकजीव केलं, इथे चेक करून पाहिलं भाज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता यामध्ये मी 200 ग्रॅम पनीर टाकून घेते. पनीरचे छान तुकडे करून टाकून घेतले. 1 चमचा कसुरी मेथी टाकायचं, कारण कुठलीही रेस्टॉरंट स्टाईल भाजी असेल त्याच्यात कसुरी मेथी तर जातेच. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि वरून टाकायचा आहे हा मस्तपैकी गरम मसाला. तर अर्धा चमचा गरम मसाला मी वरून टाकला. आता हे सगळं छान एकजीव करायचं आणि आपली ही Veg Koolhapuri इथे तयार झाली आहे. गरमागरम भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा मग तंदुरी रोटीसोबत तुम्ही हे सर्व करू शकतात.
चव अगदी अप्रतिम लागते. तर ही Veg Koolhapuri नक्की ट्राय करा. आणि हो, ही भाजी मी ज्या पॅनमध्ये बनवली आहे तो Agaro Regency Triply pan जर तुम्हाला मागवायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही तो परचेस करू शकतात. तर भाजी तयार आहे. आता ही भाजी आपण ज्या पॅनमध्ये बनवली तो Agaro Regency Triply pan जर तुम्हाला मागवायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडून तुम्ही तो परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.